राजेश भावसार चतुर्थी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
आगरी सेना महाराष्ट्र प्रदेश आगरी सेना पद नियुक्ती समारंभ रविवार रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री राजा रामजी साळवी, आगरी सेना प्रमुख माननीय श्री प्रदीपजी साळवी, कार्याध्यक्ष आगरी सेना माननीय श्री राहुलजी साळवी, युवा आगरी सेना प्रमुख. या प्रसंगी मान्यवर उपस्थित होते बालाजी श्री चंदुलालजी घरात, बालाजी कैलासजी पाटील, माननीय श्री नारायण अंदडे, माननीय श्री जयचंद्र दादा पुणे, श्री शंकर भगत, माननीय श्री मेघनाथ पाटील, माननीय श्री मनोज साळवी, माननीय श्री चंद्रकांत ठाणेकर, माननीय श्री मंगेश शेलार, माननीय श्री संजय फुलोरे. या कार्यक्रमाचे आयोजन श्री रवींद्र केशव पाटील, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, श्री संपत शंकर डावरकर, जिल्हाध्यक्ष नाशिक यांनी केले होते. याप्रसंगी रवी पाटील यांनी आभार मानले.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करायचं आहे. खरोखर आपल्या जीवनामध्ये आपण अंधकार दूर करण्यासाठी आपण प्रकाशाची नेहमी साथ देत असतो आणि म्हणून या कार्यक्रमात देखील आपण पुढे प्रज्वलित करण्यासाठी, पुढे प्रकाश देण्यासाठी आपण या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करीत आहोत. आणि ते दीपप्रज्वलन करण्यासाठी सर्वप्रथम मंचावरती उपस्थित मान्यवर या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत. सर्व उपस्थित या ठिकाणी मीडिया प्रमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व मीडिया प्रमुखांचं मी आगरी सेनेच्या वतीने मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. दीपप्रज्वलित झाल्यानंतर सर्वांना विनंती करेल आपण आपल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे.
वाहिला जर असा जर का गारवा मराठमोळ्या रक्तामध्ये वाहिला असा जर का गारवा, राजे तुम्ही जर नसतात तर हा गुलालही झाला असता हिरवा. वेळी शस्त्र उचलले म्हणून या भगव्याचे विश्व राहिले, राजे तुम्ही होता म्हणून आम्ही हिंदवी स्वराज्य पाहिले. शिवरायांच्या स्वराज्यातल्या निधड्या छाताडाचे वाघ आम्ही शिकार बी खेळतो, गनिमी कावा बी करतो. छाती ठोकपणे सांगतोय आम्ही, आम्ही भगवा उरात घेऊन फिरतोय. म्हणूनच भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांना या ठिकाणी अभिवादन करून आज या ठिकाणी आगरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय एकदा टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी यानंतर या ठिकाणी यानंतर या ठिकाणी सत्कार होत आहे. मी या ठिकाणी शहापूर तालुक्याचे आगरी सेनेचे तालुका प्रमुख आदरणीय नारायण आंधळे यांचा सत्कार या ठिकाणी मी विक्रमजी दुबासे, लखनभाऊ काळे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. या ठिकाणी मी विनंती करतो मानवडे गावचे जो या ठिकाणी सत्कार होत आहे तो आपल्या इगतपुरी तालुक्यातील आगरी समाजाचे बुलंद तो. यानंतर या ठिकाणी सत्कार होत आहे तो आपल्या या ठिकाणी आगरी सेनेच्या महिला आघाडीच्या माजी तालुका जिल्हा प्रमुख आणि इगतपुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि ज्यांना भविष्यात आपण इगतपुरी नगरपालिकेचे भावी नगराध्यक्ष म्हणून ज्यांना आपण बघत आहोत असे सन्माननीय संपतभाऊ गावचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर या ठिकाणी आगरी सेनेचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सन्माननीय ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जितके हौसले बुलंद होते आहे खऱ्या अर्थानं साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही वाटचाल वाटचाल करीत आहोत. आणि जाता जाता एक सांगत, न तमन्ना है सितारों की ना आरज़ू है मंजिलों की, न तमन्ना है सितारों की ना आरज़ू है मंजिलों की, साहेब आप जैसा नेता हमें मिले तो क्या जरूरत है हमें दूसरों की. क्या आगरी सेनेची बुलंद तो आगरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय संपतभाऊ गावकर.
या ठिकाणी आगरी सेना नाशिक जिल्ह्याच्या नवनियुक्तीसाठी.
या ठिकाणी ॲडव्होकेट मेघनाथजी पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालेला.
व्यासपीठावरती स्थान बनवायचं आहे. त्यानंतर सौ या ठिकाणी त्यानंतर सौ रुक्मिणीताई गजानन फटाके यांची आगरी सेना महिला आघाडी तालुका अध्यक्षपदी. सोनलताई यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपलं नियुक्तीपत्र सन्मान चिन्ह या ठिकाणी स्वीकारायचे. धन्यवाद.
समाजातील एकदम दारिद्र्य रेषेच्या खाली असलेल्या लोकांना कशा प्रकारे काम करायचं याचं नेहमीच याची गाईडलाईन नेहमीच आम्हाला माननीय राजारामजी साळवी साहेबांकडून मिळत असे. मित्रांनो, आज पितृपक्ष आहे आणि पितृ अमावास्या आहे. आपल्या जर पितरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्हायची असेल तर आज समाजाला त्यांना आज आपण चांगले चांगले पदार्थ देतो, पण खऱ्या अर्थाने जर त्यांना आपण श्रद्धांजली व्हायची असेल तर समाजाच्या गोरगरीब जे दारिद्र्यरेषेखालील लोक आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने आगरी समाजाबद्दल चांगल्या प्रकारे नॉलेज देऊन त्यांना मेन प्रवाहात आणण्यासाठी जे करायचं असेल ह्याची जिम्मेदारी आज आगरी सेनेने तुमच्यावर दिलेली आहे. चांगलं वाटतं की आज महिला पण एवढ्या संख्येने आणि आज पूर्ण जिल्ह्यामधील संघटनात्मक जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल मी आपले आज जेवढे आभार मानू तेवढे कमी आहे. मित्रांनो, अधिवेशनाची जबाबदारी पालघर जिल्ह्याला दिलेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकशे अडुसष्ट गाव आहेत. ताकदीने आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात काम करतो आहे. प्रदीपजीच्या.
धन्यवाद साहेब, तुम्हाला सुद्धा पुढच्या वाटचालीच्या हार्दिक.
सर्वांना खुश करण्यासाठी मला दोन तास उशीर झाला, त्यासाठी मी सर्वांची माफी मागतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आगरी हृदय सम्राट राजारामजी साळवी साहेब, तसेच आगरी सेनेचे सरचिटणीस मेघाजी पाटील, तसेच आपल्या महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आणि महाराष्ट्र उपाध्यक्ष रवी पाटील. आपण काही समाजाकडनं आदर्श घेतला पाहिजे, अर्थात जरांगे पाटलाचा आदर्श घ्यायला पाहिजे संघटित होण्यासाठी. त्यांनी जसा त्याच्या हक्कासाठी लढून सरकारला नमवून ओबीसीची वकालत करून टाकली, ओबीसीची वाट लावून टाकली, तशी आपल्याला आपल्याला सगळ्यांना एकत्र ताकद दाखवायला लागेल. पालघर जिल्ह्याला जेव्हा आपला आठवा अधिवेशन अधिवेशन होईल तेव्हा तेव्हा आपली ताकद दिसून येईल, ओबीसीना पण दिसून येईल आणि मराठ्यांना पण दिसून येईल. म्हणून मित्रांनो, आपण जास्तीत जास्त कसे जमाल, त्या पाच तारखेच्या मीटिंग कैलास पाटलांनी डिक्लेअर केलेलीच आहे, त्याच्यानंतर आपली तारीख ठरेल कुठल्या दिवशी अधिवेशन आहे. त्या अधिवेशनाला आपण लहान मुलांसकट आलं पाहिजे. जसे नागपूरला कधी बीसी समाजाचं कधी आंदोलन झाला, कुठे नागपूरला जर काय झाला तर मुंबईला ते लोक बंद करतात. ह्या पद्धतीने आपल्याला पण आपल्या समाजाला एकत्र करून करावं लागेल. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी साहेबांनी ही संघटना एकोणीसशे शहाऐंशी साली काढलेली आहे. आता त्याच्यामुळे आपले इथले दोन वाघ होते, एक कडू साहेब आणि एक बाबूलाल भोर. आता ते नसल्या कारणाने नवीन वाघ, कारण का वाघाला एक सिस्टीम असते, जो नवीन जुने वाघ गेले तर नवीन वाघ त्या जागा आपोआप येतात. तसेच आता आपले नवीन वाघ संपत डावकर आणि संतोष कडू हे नवीन वाघ ह्या नाशिक जिल्ह्याला भेटलेले आहेत आणि ह्याचा यांचं मार्गदर्शन ऐकून आपण सगळे एकत्र जमले पाहिजे. टोकडेंनी मागे सांगितलं की गावागावात हे मी बावीस वर्षापासून फिरलेलो, बावीस वर्षापूर्वी बैलगाडीतून फिरलेलो आहे गोटीचे सगळ्या गावात, त्यांची माझ्याकडे फोटोग्राफी आहे. तेव्हा मी पंधरा पंधरा सोळा वर्षाचा असेल तेव्हापासून मी ह्या चळवळीत आहे. कारण का युवा युवाची स्थापना आगरी सेनेपासून पंधरा वर्षानंतर झाली, म्हणून आगरी सेनेला जेवढे वर्ष झाले युवा सेनेला तेवढे वर्ष झाले नाही. म्हणून वरिष्ठ, आणि आता मी युवा राहिलो नाही, आता युवा आपल्यामध्ये राहिले राहुल साळवी, म्हणून हे चुकीचं सांगा युवा अध्यक्ष, मी युवा अध्यक्ष नाही, मी फक्त कार्यकर्ता आहे तुमच्यासारखा या संघटनेचा, माझ्याकडे कुठला पद नाही.
फक्त कामगार एकटाचा, कामगारांचा कार्याध्यक्ष माझ्याकडे, ते मध्य प्रदेशपर्यंत मला जावं लागतो आणि त्या आगरी सेनेवाल्यांनी बोलवलं तर मग यावा लागतो. तर मित्रांनो, मी जास्ती बोलत नाही, आपल्याला साळवी साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे आणि त्यासाठी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी सेना.
हिला आपण न्याय द्यायचा असेल तर आपण संघटित राहणं ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज भागवण्यासाठी मी तुम्हाला आव्हान करण्यासाठी इथे आलेलो आहे. या आव्हानाला तुम्ही पेलवलं पाहिजे आणि पालघरच्या मेळाव्यामध्ये आपला आवाज उठला पाहिजे की तो आवाज मंत्रालयाच्या कानात गेला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण करायला पाहिजे. आणि ते कराल मला खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे माझ्या समाजावर. मी माझं आयुष्य संपूर्ण आयुष्य समाजाला दिलेलं आहे आणि त्या भावनेनं मी हक्कानं आपल्याला सांगेन की तुम्ही येण्याची गरज आहे. तुम्ही नसाल तर आम्ही पण नसाल. जगाबरोबर धावायचं असेल तर आपण संघटित राहिल्याशिवाय आपल्याला कोणच विचारणार नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला दोन स्लोगन दिले होते, शौर्याचा व्यापार थांबवा आणि पराक्रम सत्कारणी लावा, प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा. आता जगाबरोबर धावून झाला, शौर्याचा व्यापार देखील थांबला नाही तर गावोगावी भांडणं असायची, ह्याचा खून त्यांनी केला, त्याचा खून त्यांनी केला आणि कोर्टात सबंध पैसे जायचे. हे पैसे आपले थांबलेले आहेत, आता ते पैसे आपण आपल्या मुलांच्या आणि आपल्या प्रगतीसाठी लावले पाहिजे. पासूनच आलेलं आहे. काल मी इथे वस्तीला होतो, रवी पाटलांनी चांगली सोय केली, चांगले मासे वगैरे आणले होते, कारण आपण मासे माशाशिवाय जमत नाही ना, नाही तर मग आपण आगरिकच नाही. मासे जर खाल्ले नाही तर आगरीच नाही. तर अशा प्रकारचं कालचं भोजन मानले पाहिजे आणि आपल्या सर्वांचे धन्यवाद मानले पाहिजे की एवढा वेळ हा संतोष कडू ठोकळे वगैरे हे सबंध माझ्या बरोबरच आहे, ते देखील चाळीस वर्षापासून माझ्या बरोबर आहे. रवी पाटील देखील तेव्हापासून बरोबर आहे की त्याच्या गावचा रस्ता मी केलेला आहे. ते कुठे? रायगडमध्ये, अलिबाग तालुक्यामध्ये गणे गणेगाव हे याचं गाव, आणि त्या गावामध्ये देखील शेका आणि काँग्रेस.
एवढे युद्ध व्हायचा आणि त्या युद्धामध्ये त्यांच्या गावचा रस्ता इकडे शेत शेत शेताचा आणि ह्या बाजूला काँग्रेसवाले. तो बोलतो आमच्या शेतातून जायचं नाही, हा बोलतो आमच्या शेतातून जायचं आणि कोणाचा खून करायचा आणि आपण त्याच्यामध्ये अडकून पडायचा. प्रत्येक जेलमध्ये संख्या आपली असायची, आता आपली नाही. कारण हे मूळ मंत्र लोकांना कळलं की आपली प्रगती करायची असेल तर ह्या मार्गाने जाता कामा नये आणि म्हणून प्रगतीच्या वाटा शोधण्यासाठी जगाबरोबर धावा हा स्लोगन आणि जवळजवळ एक लाख पोस्टर मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये लावले होते. मोठा झालेला आहे आणि आपल्या प्रगतीच्या वाटा त्यांनी शोधलेल्या आहे. त्या स्लोगनचा मला उपयोग झाला. शौर्याचा व्यापार थांबला, प्रगतीच्या वाटा शोधल्या लोकांनी आणि आज प्रत्येकाकडे गाडी आहे. दोन चाकी नसली तरी चार चाकी आहे आणि प्रत्येक माणूस पूर्वी घोड्यावर जायचा, आता गाडीवर जातो. हा हा बदल झाला. हा बदल आपल्या विचाराच्या माध्यमातून आणि आगरी सेनेच्या मूल मंत्रातून झालेला आहे. हे विसरून चालणार नाही, कारण आम्ही देखील त्या मार्गातून गेलो होतो. आमच्या घराण्यावरती मला आता सांगता नाही येणार, मी लहान असताना आमच्या घराण्यावर जो हल्ला झाला होता त्याचा परिणाम म्हणजे आगरी सेनेची स्थापना. आगरी सेना का स्थापन झाली याचा कारण म्हणजे आहे, कारण आमच्या घराण्यावरती आघात झाला होता तेव्हा मी सोळा वर्षाचा असेल आणि अशा वेळेला मला एक बुद्धी सुचली की समाजातली भांडणं पहिला मिटवायला पाहिजे. ह्यांच्या जिल्ह्यामध्ये तर भरपूर भांडणं होती, म्हणजे एकमेकाचे शेत शेत घरात जर भात असेल, आपले कणगे माहिती असेल इथे कोणाला तरी, कणग्यामध्ये भात असेल ना तर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. म्हणजे पाटील साहेबांना माहिती आहे, पाटील साहेब त्याच तालुक्यातले जिल्ह्यातले, तर त्या भाताला मोड यायचे, पाणी टाकल्यावर भात भात कसं राहील, मग त्याची अशी वाट लावायची, नाहीतर मग त्याच्या शेताचे बांध तोडायचे आणि खारं पाणी त्याच्या शेतात सोडायचं. जाणीव मला आलेली आहे, कारण प्रत्येक कार्यकर कार्याला आम्ही जेव्हा ठाण्याला कार्यक्रम ठेवले त्यावेळेला प्रत्येक वेळेला संख्या घोटीची जास्त असायची आणि त्या मानाने आता देखील तुम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये संख्येने जास्त यायला पाहिजे. बाकीची व्यवस्था आमचे कार्यकर्ते तुम्हाला करतील, त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि कोणत्याही प्रकारची चिंता न बाळगता आता आपण जगाबरोबर धावायचं.
तुम्हाला सगळ्यांना आजच्या दिवशी मी धन्यवाद आणि शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळासाठी लढण्यासाठी शहापूरच्या मेळाव्यामध्ये जास्त संख्येने तुम्ही या. पुन्हा पुन्हा का बोलतो, नाही तर तुम्ही बोल, अरे पुन्हा तुम्ही बोललाय पालघर, पालघरला यायचंय, तर पालघरला यायला कार्यकर्त्यांनी आमच्या कैलास पाटलांनी सबंध व्यवस्था केलेली आहे. रवी पाटील तुमच्या मागे आहे, गावकर तुमच्या मागे आहे, सगळे कार्यकर्ते तुमच्या मागे आहेत आणि मी देखील तन मन धनाने तुमच्या मागे आहे. तन मन धनाने, नुसताच नाही मागे मी राहणार, कारण तुम्हाला देखील येण्यासाठी तिकीट काढावं लागेल, त्याची व्यवस्था आम्ही करू. तुम्ही काय चिंता करायची नाही, कारण तुम्ही आमच्या रक्ता मांसाचे.
Thank you.
सर्वांना विनंती आहे आपल्याला.
सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा नमस्कार. उशीर खूप झालेला आहे आणि बऱ्याचशा मान्यवरांची भाषणं पण झालेली आहेत. मी साहेबांनंतर काही बोलणार नाही, कारण आगरी सेनेविषयी साहेबांनी बरीच माहिती दिलेली आहे. माझ्यावर फक्त हीच जबाबदारी आहे की माझ्या विनंतीस मान देऊन आपण वेळात वेळ काढून आज पितृ अमावस्या असताना सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल सर्व आयोजक आणि नियोजकांतर्फे आपले सर्वांचे आभार. तसेच मी विशेषतः साहेबांचे आभार म्हणेल की साहेबांची तब्येत परिस्थिती म्हणजे तब्येत बरोबर नसताना एक दिवस अगोदर नाशिकला येऊन त्यांनी वेळात वेळ आपल्याला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांतर्फे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. तसेच या व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आगरी बांधव आणि भगिनी यांचेही मी खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आजचा कार्यक्रम हा इथे समाप्त झाल्याचा मी घोषित करतो आणि सर्वांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी मी विनंती आपल्याला सर्वप्रथम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
आणि आपले गळ्यातील रक्षे महिलांना विनंती आहे की महिलांनी.